श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक वीस जून. आजचे बोधवचन. सर्व कर्ता राम हा भरवसा ठेवावा ठाम, मग काळजीचे उरले नाही काम. श्रीराम. सर्व कर्ता राम आहे असे मानायला राम ओळखता यायला हवा, त्याचे ज्ञान हवे. प्रभू राम म्हणजे रामागडी नव्हे की तुमची सगळी कामे तो करील. राम फक्त एक पाषाणाची किंवा धातूची मूर्ती पण नव्हे की त्याला गंधफूल वाहिल्यावर तो तुमची सगळी कामे करील. राम म्हणजे परब्रह्म, त्याचे ज्ञान हवे. म्हणजे सर्व कर्ता राम आहे अशी श्रद्धा निर्माण होईल. श्री समर्थ सांगतात की ज्ञान हाच देव आहे. जाणीव रूपाने तो चराचरात भरलेला आहे. अतिशय सूक्ष्म रूपाने तो सर्व विश्व व्यापून उरला आहे. तो नाही असा ठाव नाही. तो घन, पोकळ आणि मवाळ आहे. अनेक ब्रह्मांडे त्याच्या उदरात आहेत. त्या सगळ्यांची उत्पत्ती, स्थिती आणि संहार त्याच्या सत्तेने सुरू आहे. तो इंद्रियगम्य नाही. विश्वाचा कारभार करताना तो दिसत नाही, पण त्याच्या कार्यावरून त्याच्या सत्तेचे प्रत्यंतर दृष्टीस पडते. ईश्वर सूक्ष्म आहे, पण त्याचे कार्य स्थूल आहे. स्थूल कार्यावरून सूक्ष्म ईश्वराचे ज्ञान करून घेता येते. म्हणून ज्ञान हाच देव. श्री समर्थ ईश्वर कार्याचे वर्णन करताना म्हणतात, देव कोणासी म्हणावे, कैसे तयासी जाणावे, तेची बोलणे स्वभावे बोलिजेल. जेणे केले चराचर, केले सृष्ट्यादी व्यापार, सर्व करता निरंतर नाम ज्याचे. तेणे केल्या मेघमाळा, चंद्रबिंबी अमृतकळा, तेज दिधले रविमंडळा जया देवे.
ज्याची मर्यादा सागरा, जेणे स्थापिले फणीवरा, जयाचेनी गुणे तारा अंतरिक्ष. चारी खाणी चारी वाणी, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी, जेणे निर्मिले लोक तिनी, तया नाव देव. ब्रह्मा विष्णू आणि हर हे जयाचे अवतार, तोची देव हा निर्धार निश्चयेसी. देव्हाराचा उठोनी देव, करू नेणे सर्व जीव, तयाचेनी ब्रह्मकटाव निर्मिला न वचे. तर कार्यावरून सर्व कर्ता देव जाणावा. असा विशाल विचार केल्यावर मी कर्ता हा क्षुद्र देहाचा अहंकार म्हणजे दरियासे खसखस. पण देव मानणाऱ्या आस्तिकाने अंधश्रद्धेच्या अधीन होऊ नये. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी या वृत्तीने पुरुषार्थ हा निरर्थक ठरेल. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ साधणे हे मानवी जीवनाचे ध्येय आहे. यासाठी यत्न हा देव आहे असा समर्थांचा अभिप्राय आहे. देवापुढे हात जोडून बसायचे आणि प्रार्थना करायची की झालं काम असं नाही. अभ्यास न करता श्री गणेश विद्या देणार नाही. प्रयत्न करणाऱ्याच्या मागे देव आहे, कारण देव स्वतः चोवीस तास कार्यमग्न आहे. मुंगी कधीही झोपत नाही आणि काम करणंही थांबवत नाही. मुंगी हे सूक्ष्म ईश्वराचे प्रतीक आहे. God helps those who help themselves. ईश्वराच्या कार्याला जो हातभार लावतो किंवा जो ईश्वरी कार्य करतो त्या भक्ताच्या दैनंदिन कार्यात ईश्वरही भाग घेतो. चंदन उगाळतो, पाण्याच्या कावडी वाहतो, सडा संमार्जन करतो आणि महारही होतो. आळशाला आणि नास्तिकाला मात्र त्यांच्या कर्माचे फळ कठोरपणे भोगायला लावतो. म्हणून सर्व कर्ता राम आहे हा भरवसा ठेवावा, पण यत्नवाद सोडू नये. पावला पावलावर अशी काळजी घेतली तर काळजीचे कामच उरणार नाही. राम कर्ता आहे त्याऐवजी मी कर्ता आहे असे म्हणून रामाचे ओझे आपल्याला पेलणार आहे का?
उलट त्यामुळे आपली काळजी वाढेल. श्री Maharaj म्हणतात, जे भगवंताचा विसर पाडायला कारण होतात त्यांचा संग्रह म्हणजे काळजी होय. देहबुद्धी आहे तोवर काळजी राहणारच. काळजीचे मूळ माझेपणात आणि कर्तेपणात आहे आणि कर्तेपणाचे मूळ भगवंताच्या विस्मरणात आहे. म्हणून सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम, मग काळजीचे उरले नाही काम. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.